वेगवेगळ्या प्रकारे करता येते. पहिला प्रकार आहे, त्याच्यामध्ये त्रिकोणाच्या तीन बाजूंची लांबी दिली असता त्रिकोणाची रचना करा. त्रिकोणाच्या तीनही बाजूंची लांबी दिलेली असेल तर त्या त्रिकोणाची रचना करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं? कंपॉस, पेन्सिल, पेन्सिलऐवजी आपण पेन वापरलं, स्केल आणि सध्याला आपल्याला या दोन साहित्याची गरज लागणार नाही, कारण आपल्याला फक्त बाजू दिलेली आहे, बाजूवरून त्रिकोणाची रचना करायची आहे. जर कोण माप एक माप दिलं असतं कोणाचं आणि त्याच्यावरून जर रचना करा म्हटलं तर मात्र आपल्याला कोण मापकाची गरज पडली असती. आपल्याला आता पहिल्या प्रकारामध्ये त्रिकोणाची तीन बाजूची लांबी दिली असता त्रिकोण काढणे हा प्रकार बघणार आहोत. इथे उदाहरणार्थ XYZ असा एक त्रिकोण काढा. त्याच्यामध्ये XY हा 6 सेंटीमीटर असेल, YZ हा 4 सेंटीमीटर असेल आणि XZ हा 5 सेंटीमीटर असेल. तर कच्ची आकृती काढून घेतल्यानंतर आपल्याला कशी दिसेल ती? आता समजा हे 6 सेंटीमीटर. कोणता त्रिकोण काढायचा आहे? त्रिकोण XYZ काढायचा. आता हा XY 6 centimetre, YZ किती आहे? 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर आणि XZ किती आहे? 5 सेंटीमीटर. हे किती आहे? 5 सेंटीमीटर. अशा प्रकारची आकृती आपल्याला काढायची. इथे नाव द्या झेड. आता आपण काय करणार आहोत? कंपास घ्यायचा आहे, पट्टी घ्यायची आहे. सर्वात अगोदर सगळ्यात जास्त माप कोणत्या बाजूचं आहे? XY या बाजूचं सगळ्यात जास्त माप आहे, म्हणजे 6 सेंटीमीटर. सगळ्यात मोठी बाजू कोणती आहे त्रिकोणातली दिलेली? 6 सेंटीमीटर. तर त्याला आपण पाया म्हणू. 6 सेंटीमीटरचा पाया काढायचा आहे. पहा, जिथं शून्य असते 1 पासून नाही मोजायचं, शून्य म्हणजे पहिली रेष जी आहे तिथून मोजायचं 6 पर्यंत. मोजले 6 पर्यंत, 6 सेंटीमीटर झाले हे. आता हे याला नाव काय देणार आपण या बाजूला? XY. आता XY दिल्यानंतर दुसरं माप जे आहे ते किती आहे? YZ. YZचं माप म्हणजे Y पासून Z पर्यंतचं माप किती आहे? 4 सेंटीमीटर. म्हणजे आपण काय करणार आहोत? स्केल पट्टी आणि कंपासच्या सहाय्यानं त्याच्यावर या कंपासमध्ये 4 सेंटीमीटर एवढं अंतर घेणार आहोत. पहा, 4 सेंटीमीटर हे अंतर घेतले. 4 सेंटीमीटरमध्ये अंतर घेतल्यानंतर काय करणार आहोत? वायवर लोखंडी टोक ठेवायचं आहे. वायवर ठेवल्यानंतर हे अशा प्रकारे कंस काढून घेतला, झालं हे माप. आता इथं कुठेही जरी मारली, इथं रेष मारली तरी 4 सेंटीमीटर, इथेही मारलं तरी 4 सेंटीमीटर, इथेही मारली तरी 4 सेंटीमीटर. आता दुसरी बाजू काय घ्यायची आपल्याला? XZ काढायचे. XZचं माप आहे 5 सेंटीमीटर. 5 सेंटीमीटर करण्यासाठी तीच कृती करायची आहे. पुन्हा लोखंडी टोक 0 सेंटीमीटरपासून 5 सेंटीमीटरपर्यंत घेतलं आणि नंतर लोखंडी टोक एक्सवर ठेवायचं. का? कारण आपल्याला XZ काढायचं आहे.
म्हणून आता काय करणार आपण? इथे एक्स वर ठेवून कंस काढला. कंस काढल्यानंतर आता हा जे छेदनबिंदू आहे तो छेदनबिंदू काय करायचा आहे? जोडून घ्यायचा आहे. झालं? काही अवघड आहे? आता याला नाव द्या झेड. ह्याचं माप आहे 5 सेंटीमीटर, याचं माप आहे 4 सेंटीमीटर, याचं माप आहे 6 सेंटीमीटर. अवघड आहे काही? आता ही आकृती आपण वर काढले, अशीच आकृती आपण खाली काढू शकतो. व्हिडिओ बंद करू.